नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत असेल आपल्या एक न्यू ब्लॉगमध्ये. आणि आता मी चालले सध्या तरी बेऱ्यावर इथं, कारण की आता जस्ट बबल्याचा कॉल आला होता तेव्हा मी झोपलेलो, जरा झोपूनच होतो. त्याला बोललो बरं नाही आहे मी, बरं पाटा इटून दुखतंय. तर त्याने मला सांगला की आपलं बैल चालवल्यान घाटावर निघाल्यान बैल बरंच आणि भुत्या दोघं पण. तर बोलतं ये बोलतं, तर मी बोललो बरं नाही बरं पाटा इटून दुखतंय. पण आता जरा उठले तर जरा जरा फ्रेश वाटतंय, जरा पाटामध्ये दुखायचं पण कमी झालंय. तर आता जाऊ मस्त की जाऊन बघतो, कारण की सगळेच देवलांच्या पाया पडायला न्यायचे त्यांना. आणि मग पाठवायच्या घाटावर. घाटावर बऱ्याच शर्ती चालू आहे सध्या, तर दोघांना पण घाट गाजवायला पाठवायचा आहे. तर चला जाऊ मस्त की बघू कशी सजावट केली, कसा काय आहे. बरीच सजावट केली, कारण की बबल्या बोलावं आता लवकर आहे. तर चला जाऊन बघू कसा काय आहे त्या. आणि नक्कीच कंटिन्यू बघत राहा, तुम्हाला पण दिसेलच सगळाच. तर चला जाऊ.
आमचं भुत्या गाजवा.
ए तू हॅलो बाबा, यो पण झाले याला याला तिकडे स्वरा डबल आणू पण नका.
अशा पण चालले वाटी.
नाही रे, दोनच जाते, तिसरा बैल ना.
राहू दे चल.
तिसरा पण न्या.
चला सोरे सोर चल झाला का होऊन त्याचा?
आवला घे, आवला घे.
अहो काय कामाचं आहे,
काय येत नाही त्याला अंगाचा असं बिग सपोर्टर हर्षल धरणेकर असं काय.
चालला मामा टाटा का
बाई, सगळ्यांना रंगवल्या बाईने.
ए याला घे, याला घे बाई. नको आहे जे आहे कसला धावले ते लोक काय
चांगलं ना, नको
माझ्या काय मी आंबाच्या पाठी झाले.
बोलतील, ह्यो सगळ्या बैलांका असतं का काय छान झालं.
भुत्या पण चालले आणि आपला बरस पण चालले.
इथं जरा अक्षरा काढावं काय.
चालले घाट गाजवाला. गाप गाप
बब्या
अक्का तोंड मागवला बाईने.
कुठे
कापरे आंबूस, कापरे आंबूस.
कोणी बघ शेट होतो तो ना शेट तो
चांगला
ये ना असं.
शेड बोल शेट शेट येतो शेड बोला.
झाला चल. बघ पात्या मागासपासून तू कापू आता.
हे कसलं भारी दिसतं बघ पण आज
अक्षयला घे तिकडे, अक्षयला घे, अक्षयला ना गौतमला घे.
त्या वरच्या टोप्या घालून
बैल धरले मग काय सोरले त्याला.
बैल धर.
चड्डी नाही, चड्डी चड्डी नाही.
अक्षयला ना गौतमला घेता ना.
लहान लहान पोरा वगैरे आल्या.
बांधते कोणतरी लगेच.
त्या कुठे आहे?
तिथे ठेवल्या बघ,
अरे पहिले बांधायचे.
कसला खुश आहे बघ. या पोरा या, या पोरा या, या इकडे.
बांध कोरला इथे बांधता.
जमाना सांग, जमाना बांधेल बघ
पण चालल्या कुठं?
पायाला ते. हा
अरे ते दोन तुकडे कर ना त्याचं,
दोन आहेत, दोन पायाना.
जास्त मोठी.
जा जा.
जा पटकन घे, जा जा.
योच बैल बादशाह हो.
अरे चला पुढं.
यो यो
पैसे घे ना.
मी बैल.
असते असते.
आलो थांबा. थांब रे, थांब थांब कुणाल थांब. पत्याची भांबरी उरले, भांबरी. पत्या आला.
इथं
आजे भाई कवाले पहिले इथं नारळ पोराच्या, नंतर गावदेवी गावदेवी देवाला जायचे ना. हा, गावदेवी देवाला जायचे ना, गावदेवी देवाला पण जायचे. दोघांना पण पाया पारला आणलेला. आता इथून चाललो गावदेवीच्या देवला. तुम्ही चालले कुठे?
लासूर ना, सातारा.
सातारा चाललं घाट गाजवाला. इथं गणेश मंदिरा पण पाया पडलोय आणि आता चाललं गावदेवीच्या मंदिरात. फायनली आलो गावदेवीच्या देवलान. येऊ दे, येऊ दे पटकन.
अरे मी वरत त्याला वरा ना, तुम्ही का सांगत मला ना.
चल. काय
राहू दे, बस झाला नाही तरी.
चल.
बाजूला जरा एक फोटो काढून द्या जरा. 500 फोटो काढ, 500. अरे नारळ आहे. ह्यो काय नारळ
इथला आहे गावदेवीच्या इथं भरा नको आता.
ह्यो काय?
इथला नाचला नाही.
तुला नाही मारत जातो, यालाच मारेल.
भूक लागल्या सर रे.
नाही खायला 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 भरपूर घातले रे.
गरम आहे हा? थोडीशी जास्त नाही.
खाईल खाईल बघा.
काय ग गुल आणायला होतं ते पोर मी घालते बोलतो गुल घालतो.
देव तुम्ही बरोबर.
चल ये, असं चला.
हे फोटो काढ चल पटकन एक.
कशी उडी.
हे पडती
त्याला भरला आणि हा भरतला ही पण टाकतं का? टाकी असलं टाकी पण. आला आला ये.
इकडे इकडे पुढे ये, पुढे ये.
आणि ए, असं आण.
अरे इकडे ना.
मागं वर लात मारू.
योग्य बात आहे का
साईडला अरे व्हिडिओ काढतो हो साईडला.
बस आता टेम्पो जाता नाही झाला. चला दोघांना पण बांधलं, आता दोघं निघतील घाटावर. आली गाडी आली. यालाय ना याला नको का तिकडं सोर कुठं तरी.
बोलू नको.
अरे तू शिवा दिल्यानंतर काय कर, मी तरी पण ब्लॉग मध्ये टू असा आवाज टाकेन.
स्वतःचा लपवशील.
चल भाई.
मी उतरतो स्टॉप.
याला उतरू नको.
त्यांना केला मला फोन कर, मी करील. हा काय टेन्शन नाही पेमेंटचा.
कसं वाघ चाललं झुकून या. मस्त बाजी मारा.